पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महाराष्ट्राच्या 58व्या वार्षिक निरंकारी संत समागमाचे भव्य आयोजन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्रछायेमध्ये दिनांक 24, 25 व 26 जानेवारी रोजी military dairy farm ground, Pimpri, Pune येथील विशाल मैदानावर आयोजित केला जातोय. परमात्म्याची ओळख करून मानवी जीवन दिव्य गुणांनी युक्त करत अनंताकडे विस्तारित करून विश्वामध्ये सौहार्द व शांतिसुखाचं वातावरण निर्माण करणे हा या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे. या भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छासेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मंडळाच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज मोहन छाबरा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाच्या वित्त व लेखा विभागाचे मेंबर इन्चार्ज जोगिंदर मनचंदा, प्रचार प्रसार कॉर्डिनेटर महाराष्ट्र डॉक्टर दर्शन सिंग, समागम समितीचे चेअरमॅन शंभूनाथ तिवारी, समन्वयक ताराचंद करमचंदानी आणि समागम समितीच्या अन्य सदस्यांसहित समस्त महाराष्ट्रातील सेवादल क्षेत्रीय संचालक उपस्थित होते. हजारो सेवादल स्वयंसेवकांसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येने आलेल्या भाविक भक्तगणांनी या समारोहामध्ये सहभाग घेतला. उल्लेखनीय आहे की महाराष्ट्रात वार्षिक निरंकारी संत समागमांची परंपरा फार जुनी आहे. 1968मध्ये महाराष्ट्राचा पहिला संत समागम मुंबईतील प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानावर आयोजित करण्यात आला व त्यानंतर सतत 52 संत समागम मुंबई महानगरातच होत आले. सन 2020मध्ये 53वा संत समागम नाशिकमध्ये झाला. 56वा संत समागम छत्रपती संभाजीनगर येथे तर 57वा संत समागम नागपुरी नगरी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी हा 58वा संत समागम आयोजित करण्याचं सौभाग्य विद्येचे माहेरघर पुणे नगरीला प्राप्त झालाय, ज्याचे साक्षी अवघे विश्व होईल. हा दिव्य संत समागम सर्वार्थाने यशस्वी व्हावा यासाठी निरंकारी सेवादलाचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येने अन्य निरंकारी भक्तगण मोठ्या तन्मयतेने समागम स्थळावर पूर्वतयारीसाठी आपल्या निष्काम सेवा अर्पण करतात.
गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने 58वा जो वार्षिक महाराष्ट्राचा संत समागम आहे त्याचं शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे आणि आजपासून या सगळ्या सेवांना सुरुवातही झालेली आहे. आपण सगळे जाणतात की जसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या भूमीत पुणे या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. समागम एकूण 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज एवं राजपिताजी यांच्या सानिध्यात शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची जी वेळ आहे दुपारी 2 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी चौथ्या दिवशी जो आहे या ठिकाणी सामूहिक विवाह साजरे केले जाणार आहेत सकाळी आणि त्याच्यानंतर रात्री गुरुवंदनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा जो या ठिकाणी जी आपण बघतोय की सगळी सेवा जी चाललेली आहे, ही सेवा सगळी सेवादलच्या सदस्यांमार्फत ती सेवा त्याच्या सोबत साथसंगत मिळून ही सेवा या ठिकाणी केली जाते. आणि या ठिकाणी जे भाविक येणार आहेत श्रद्धाळू, त्या सगळ्या भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था, ज्याला लंगर असं म्हटलं जातं, लंगर, प्याऊ, डिस्पेन्सरी, दवाखाने या सगळ्यांचं येणाऱ्या भक्तांची त्या प्रकारे काळजी घेतली जाते आणि सगळ्यांची राहण्याची व्यवस्था जी खाण्याची ती सगळं निःशुल्क या ठिकाणी असणार आहे.
संत निरंकारी मिशन की तरफ से 58वां महाराष्ट्र का निरंकारी संत समागम यहाँ इस बार पुणे में होना निश्चित हुआ है। तो दिनांक 24, 25 और 26 जनवरी को यहाँ पर निरंकारी संत समागम होगा। आज यहाँ पर सेवा का आरंभ हुआ है। आप देख रहे हैं कितने बड़े ये मैदान हैं और इसमें लाखों की संख्या में लोगों ने आना है, देश से भी विदेश से भी। पूरे भारतवर्ष के अनेकों राज्यों से लोग यहाँ पर आएंगे। उन सब के रहने का, खाने पीने का, आने जाने का सारी व्यवस्था करने के लिए हमारा ये थाउजेंड्स में जो सेवा दल है, ये सब आज से ही यहाँ पर शुरू हो गया इन मैदानों में। और इस मैदानों में सबके रहने की जो व्यवस्था है और सत्संग की जो मेन बड़ा पंडाल की व्यवस्था है, वो आज से आरंभ हो जाएगी। इसमें लगभग देश की सभी भाषाओं में भी कुछ ना कुछ यहाँ पर प्रभु नाम संदेश दिया जाएगा। मुख्यतः जो है वो मराठी लैंग्वेज में हो। संत समागम का मतलब ही यही है कि जो महात्मा, जो लोग, जो सज्जन इस परमपिता परमात्मा के दर्शन कर चुके हैं, वो सब मिलकर एक स्थान पर इकट्ठे होकर इसका प्रभु का गुणगान करें। मानव को मानव हो प्यारा, एक दूसरे का बने सहारा। और इस बार जो इस निरंकारी संत समागम का थीम है, जो मेन थीम है, वो है विस्तार। विस्तार अर्थात संकीर्णता से ऊपर उठकर इस प्रभु के साथ, जैसे प्रभु विशाल है, सबको अपनाता है, मानव और मानव के बीच की दूरियां खत्म हो और हम सब इस असीम प्रभु के साथ जुड़ते हुए सबको अपनाने की भावना लेते हुए, जहां देश का आपस में परस्पर भाईचारे का और इस आत्मा का कल्याण कर सकें, यही सब इकट्ठे होकर सतगुरु के चरणों में, सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज के चरणों में बैठकर हम इस सत्संग का, इस महासमागम का आनंद लेंगे।
सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अगाध कृपेने 58वा वार्षिक निरंकारी संत समागम महाराष्ट्राच्या पावनभूमीवर संपन्न होणार आहे. या ठिकाणी पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांमधून सेवालचे सदस्य आणि सेवालचे अधिकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. केवळ महाराष्ट्र नव्हे तर जवळचं असणारं कर्नाटक, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गुजरात ह्या राज्यांमधून देखील सेवालचे सदस्य या ठिकाणी येऊन सेवा करतायत.
आणि हे सारे सदस्य आपापल्या परीने सुट्टीचं नियोजन करतात आणि या ठिकाणी येऊन सेवा करतात. त्यांच्या स्वतःच्याच प्रवास खर्चानं देखील या ठिकाणी पोचतात आणि ही सारी सेवा स्वयंस्फूर्तीने होते आणि ही स्वयंस्फूर्ती त्यांना अनेक वर्षांपासून लाभलेली आहे आणि हेच कार्य ते अविरतपणे करत आलेले आहेत. समालका समागममध्ये देखील यांनी आपलं पूर्ण योगदान दिलं आणि हा महाराष्ट्राचा समागमची पूर्वतयारी करण्यासाठी तब्बल 2 महिने या ठिकाणी सेवालचे महात्मा प्रत्येक क्षेत्रामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून येत आहेत. समागमच्या दरम्यान देखील लाखो लाखो संत महापुरुषांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या कॅन्टीनची व्यवस्था, त्यांना रेल्वे स्टेशनवर पासून घेणं, या ठिकाणी मैदानामध्ये आणणं, मैदानामध्ये वेगवेगळ्या तंबूंमध्ये त्यांची व्यवस्था करणं, या साऱ्यांचं नियोजन जे आहे ते सेवालचे महात्मा करतात. या कार्यासाठी विविध रूपानं तब्बल 13 ते पासून ते ह्या साऱ्या व्यवस्था संपन्न होणार आहेत आणि तब्बल अनेक प्रकारच्या सेवा हे सेवालचे महात्मा करत असतात. आणि त्याचबरोबर समागम संपन्न झाल्यानंतर देखील समापनाची सेवा देखील हे सेवालचे महात्माच परिपूर्ण पार पडतात, जेणेकरून मंडळाचं आलेलं सारं सामान अनेक ठिकाणी त्या त्या भवनामध्ये पोहोचवण्याचं कार्य देखील यांच्या.